म्हणजे आम्ही तिला एका महिन्यातच लावलं, पण मग टिकून दूध चाललं.
हो ना. मग मुरघास तुम्ही तयार करता की विकत घेता?
हा नाही, घरचाच मुरघास, घरचा घरचा मक्याचा.
घरचा मक्याचा.
मक्का विकत घेतो, काही घरची पण असते, घरचाच मुरघास करतो.
हां हां.
यात आहे ना एक पण आम्ही असं शिकलो की यात घरचा चारा खूप महत्वाचा आहे.
हो, विकतचा नाही बरोबर.
तुम्ही विकतच्या चाऱ्यावर जास्त अवलंबून, ठीक आहे राहा अवलंबून, पण मग घरचा जेवढा तयार करायला जाईल तेवढा करा.
हां.
असं घरचा हिरवा चारा, मग मक्काची कडवा असेल, काही मेगा फीड वगैरे काय जे तुम्हाला बनवता येईल समजा.
हां हां हां. ही 18 महिन्याची आहे ना?
19 महिन्याची. हो, ही खालची 16 महिन्याची काही.
19 महिन्याची. काळी.
हा
आणि याच्यात दुधावर आलेले आहेत का ABSच्या?
नाही, अजून नाही, अजून येतील आता.
अजून नाही.
डेन्मार्कचे आलेले आहे.
डेन्मार्कच्या.
हो, डेन्मार्कचे आलेले आहे. आता ही बसलेली जी गाय आहे ही डेन्मार्क 416ची कालवड आहे.
ही बसलेली.
हो, ती आता 3 सडाचं तिला 12 लिटर दूध आहे आणि एका सडातून 1 लिटर येतं.
हां. हां.
म्हणजे तिला गाभण असताना मस्टायटिस झाला होता, तर 13 लिटर देते.
हां हां हां.
ती पण 3 महिन्याची गाभ आहे.
हो का?
असं पहिल्या आदतच आहे अजून, दुधाची दात पण नाही पडली त्याची.
हां.